अं, कशामध्ये येईल असा थेट सवाल सुनील तटकरे यांनी विचारलेला आहे.
त्यांचं म्हणणं की विलिनीकरण होणार होतं तर मग कुठल्या पक्षाचं कुठे?
हं.
आणि तुम्ही एनडीए जॉईन करणार होते का?
नाही बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी माहिती आहे, पण अनेक वेळा लोकांना आवडत नाही मी हे बोललेलं. पण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे माझं पोट किती मोठं आहे आणि आज माझा भाऊच नाही राहिला हो. त्याच्यामुळे आता काय जुनं उगाच कोणाच्याबद्दल काय काढावं. माझ्या भावाचं तर भावाचं आणि माझं जे काय बोलणं होतं ते दादाच्या आणि माझ्यामध्ये आहे आणि ते वास्तव आहे
ताई,
रोहित पवार
आणि ते बऱ्याच लोकांना माहिती आहे.
ते बोलणं आता पुढं ताई चालू राहील, म्हणजे पार्थ पवार आहेत किंवा वहिनी आहेत.
बघूया ना हो, माझा भाऊ जाऊन आता पंधरा दिवस पण नाही झाले, आम्हाला त्या शॉकमधून बाहेर तर येऊ दे.
ताई, तुम्ही म्हणताय तुम्ही शॉकमधनं बाहेर अजून आलेले नाही,
मग त्यांचं तर म्हणणं असं आहे ताई की दादा गेले, दादाच्या गेल्या त्या दिवशी यांनी विलिनीकरणाची चर्चा सुरू केली होती.
मग तुमच्या पक्षाकडे
हे बघा, ही लोकशाही आहे, त्यांना बोलायचा पूर्ण अधिकार आहे.
अं, रोहित पवार म्हणताय की एक पूर्व विदर्भातला नेता काही फाईल घेऊन थांबलेला होता, त्याच्यामुळे त्यांना अं, कारनी न जाता न जाता विमानात जावं लागलं.
दादांना कारणी न जाता विमानानं जावं लागलं.
तो एक मोठा अ, संशय ते व्यक्त करतायत. त्याची तुमच्याकडे काही माहिती आहे का?
नाही, मला त्याची माहिती नाही, पण मी माहिती जरूर घेऊन तुम्हाला सांगेन.
अमित शहा यांची भेट घेण्यासाठी काही.
रोहित
हो, काल रोहित काल रोहित पवार इथेच होते आणि त्यांनी सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर आणि अमित शहाजींची वेळ मागितली होती. मी त्यांनाही विनंती केली होती, पण काल मला पण यायला थोडासा उशीर झाला, मला संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे काल मी ईमेलही केला होता त्यांच्या ऑफिसला की रोहितची इच्छा होती की त्या दोघांनाही जाऊन विनंती करावी ह्या सगळ्याची, पण आज रोहित आता मुंबईला का पुण्याला गेलेला आहे, त्यामुळे परत तो दिल्लीला येईल तेव्हा परत मी विनंती करेन.
नाही, अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी आणि इतर सर्व नेत्यांनी कुटुंब म्हणून काय अ, भावना व्यक्त केल्या तुमच्यासोबत?
नाही, एक तर माननीय मोदीजींचे फोनही आलेले आहेत. आदरणीय पवार हॉस्पिटल पवार साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हाही मोदीजींचा, सोनियाजींचा, राजनाथ सिंगजींचा, राहुलजी, प्रियांकाजी, म्हणजे ओमर अब्दुल्ला, अनेक आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे असे अनेक लोकांच्या शुभेच्छा आणि गेटवेल सूनचे फोन आले आणि माननीय प्रधानमंत्रीजी, राजनाथ सिंगजी, सोनियाजी असतील, या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते की या सगळ्या काळामध्ये त्या म्हणजे मग दादाच्या वेळेस असेल, त्यानंतर गेल्या दोन तीन दिवसात आदरणीय पवार साहेब हॉस्पिटलमध्ये असताना ज्या पद्धतीने त्या सगळ्यांनीच आणि तुमच्यासारख्या असंख्य आदरणीय पवार साहेब आणि पवार कुटुंबावर प्रेम करणाऱ्या तमाम महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अनेक लोकांनी जी साथ आम्हाला दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानते.
मॅम, एक महत्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्रातून. महाराष्ट्रात टीडीआरची खैरात देण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये तीनशे चार दिवसात फिफ्टी एट क्रोजला two hundred and thirteen crores जे आहेत करण्यात आले आणि त्यात चंद्रशेखर बावनकुळे हे जे महाराष्ट्राचे मंत्री आहेत त्यांच्यावरती आरोप आहेत आणि त्यांचं कुठे ना कुठे इन्व्हॉल्वमेंट.
नाही, तशी काय परिस्थिती असेल तर जरूर मला माहिती द्या. मी माननीय मुख्यमंत्र्यांना नक्की त्याच्याकडून माहिती काढून माननीय मुख्यमंत्र्यांनाच आपण विनंती करू की काय बातमी आहे आणि माझा विश्वास आहे की पारदर्शकपणे माननीय मुख्यमंत्री याचं उत्तर देतील.
अ, ताई, रेवती अ, ताईंच्या लग्नाची घोषणा इंस्टाग्राम पोस्ट करून आपण केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली अशी एक अ, चर्चा आहे नेमकं.
नाही, खरं तर गेले अनेक महिने ही चर्चा चालली होती. अ, रेवती आणि सारंग हे एक गेले जवळपास वर्षभर एकामेकाला ओळखतात आणि माझं भाग्य आहे की माझे सगळेच भाऊ, म्हणजे मला सहा भाऊ आहेत, त्या सहाही भावांनी या नात्याला आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे मी माझं भाग्य समजते की दादा असतानाच हे लग्न ठरलं होतं. खरं तर अ, दुर्दैव हे दादा आमच्यातून अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेलाच गेला, नाहीतर ही अनाउन्समेंट सगळी फॅमिलीच तीस तारखेला करणार होती. त्यामुळे एकाच गोष्टीचं मनापासून समाधान आहे की दादाच्या आशीर्वादानेच हे लग्न ठरलं.
नाही, एक प्रश्न असं, राजकीय तुम्ही बोलणं टाळताय, पण तुम्ही शेवटी एक कुटुंब देखील आहात आणि जेव्हा दादांसोबतच्या ज्या काही राजकीय चर्चा सुरू होत्या त्या स्वाभाविक कुटुंब म्हणूनही एकत्र येण्याबाबतच्या आणि अशा होत्या.
हा.
मग आज तुम्हाला काहीच वाईट कसं वाटत नाही ज्यावेळी अशा प्रकारे जर अ, थेट शब्द फिरवला गेला असेल?
अहो, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. आणि मी तुम्हाला आधीही म्हणले की आमची सगळी चर्चा ही दादाच बरोबर झाली होती आणि अनेक लोकांना ती माहिती होती. पण आता उणी धुणी कशाला काढायची, आता दादाच नाही राहिला तर आता कशाला. आणि आम्ही त्या दुःखातूनच असून बाहेरही पडलेलो नाही हो. त्याच्यामुळे हे सगळे विषय आता कुठे काढत बसायचे.